श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत वृषभ राशीचे 15 दिवसाचे राशी भविष्य. म्हणजेच काय, फेब्रुवारी महिन्याच्या शेवटचे 15 दिवस वृषभ राशीच्या व्यक्तींना कसे जाणार आहे आणि कुठल्या 6 घटना घडणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की वृषभ रास. वृषभ राशीचे व्यक्ती अत्यंत निष्ठावान, प्रामाणिक आणि कष्टाळू असतात. वृषभ राशीच्या व्यक्तींना कुठल्याही प्रकारची जबाबदारी दिली की ते जबाबदारी ही पूर्णपणे पार पाडत असतात. वृषभ राशीच्या व्यक्ती ह्या अत्यंत कष्टाळू असतात, हुशार असतात. वृषभ राशी राशीचक्रातली दुसऱ्या नंबरची रास आहे आणि वृषभ राशीचे स्वामी हे शुक्रग्रह आहेत. मित्रांनो बघा की वृषभ राशीच्या व्यक्तींना येणारा जो फेब्रुवारी महिन्याचा शेवटचे 15 दिवस आहेत ते अत्यंत चांगले जाणार आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. कुठल्याही प्रकारचा त्रास त्यांना जाणवणार नाही. आरोग्याच्या बाबतीत त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवणार नाही. आर्थिक बाबतीत आर्थिक उलाढाल वाढणार आहे. त्यांची आर्थिक आवकसुद्धा जास्त होणार आहे. तर मित्रांनो बघूया की कुठल्या सहा गोष्टी वृषभ राशीच्या बाबतीत येणाऱ्या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या 15 दिवसात घडणार आहेत. त्यातली पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोकरदार वर्गासाठी बढती मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो बघा की नोकरदार जे वर्ग असतील त्या नोकरदार वर्गाला नोकरीमध्ये बढती मिळण्याची शक्यता आहे, त्यांचे प्रमोशन होण्याची शक्यता आहे आणि प्रमोशन झालं, बढती झाली तर तुमचा पगारसुद्धा वाढणार आहे. मित्रांनो येणाऱ्या फेब्रुवारीच्या शेवटच्या 15 दिवसात तुमचा पगारवाढ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघूया की नोकरदार वर्गाला एक चांगली जबाबदारी मिळू शकते. वरिष्ठ तुमच्यावर खुश राहून तुमच्यावर एक चांगली जबाबदारीसुद्धा देऊ शकतात. ती जबाबदारी तुम्ही जर पार पाडली किंवा चांगल्या प्रकारे पार पाडली तर तुमची बढती होऊ शकते, तुमची पगारवाढसुद्धा होऊ शकते. त्यानंतरची चांगली महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थी वर्गासाठी येणारा हा 15 दिवसाचा जो कालावधी आहे तो अत्यंत चांगला जाणार आहे. त्यांची स्पर्धा परीक्षा असेल, परीक्षा असेल, त्यात त्यांना यश मिळणार आहे. विद्यार्थ्यांसमोरच्या काही अडचणी आल्या होत्या त्या अडचणी त्यांच्या दूर होणार आहेत आणि त्यांच्या अडचणी दूर होऊन त्यांना नवीन एक चांगली योजना ते आखणार आहात. त्यांच्या डोक्यातील ज्या योजना आहेत त्या योजनेवर त्या काम करू शकता. म्हणजेच काय की विद्यार्थी वर्गाला सुद्धा येणारा जो 15 दिवसाचा कालावधी आहे तो अत्यंत चांगला जाणार आहे. त्यानंतर बघूया की मित्रांनो की आर्थिक बाबतीत म्हणायला गेलं की तिसऱ्या नंबरचा जो चांगली गोष्ट घडणार आहे ती म्हणजे जर तुमची उधारी असेल किंवा तुम्ही कोणाला कर्ज दिलेलं असेल ते कर्ज किंवा उधारी तुमची वसूल होऊ शकते. म्हणजेच काय मित्रांनो की जुनी येणी जी आहे तुमची ती येणाऱ्या 15 दिवसात तुमची वसूल होऊ शकतात. म्हणजेच काय, कर्जसुद्धा तुमचं वसूल होऊ शकतं किंवा जर तुम्हाला व्यावसायिक तुम्ही असाल किंवा तुम्हाला जर कर्जाची गरज असेल तर कर्जसुद्धा तुम्हाला मिळू शकतं. येणाऱ्या 15 दिवसात तुम्हाला कर्जसुद्धा मिळणार आहे. तीसुद्धा एक चांगली गोष्ट तुमच्या बाबतीत घडणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो की पाचव्या नंबरची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या आरोग्याची फक्त काळजी घ्यायची आहे. आरोग्यात तुम्हाला चढ उतार जाणवतील, कधी तुमचं आरोग्य चांगलं असेल किंवा कधी बिघडलेलं असेल, त्यामुळे आरोग्याची काळजी तुम्हाला येणाऱ्या 15 दिवसात घ्यायची आहे. आरोग्य आपलं जपा, शारीरिक व मानसिक आरोग्य जपण्यासाठी योगा करा, व्यायाम करा, त्यामुळे तुमचं आरोग्य हे चांगलं राहत असतं. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहाव्या नंबरची आनंदाची गोष्ट तुमची घडणार आहे ती म्हणजे कुटुंबातील तुमचं वातावरण हे अतिशय आनंदाचं असणार आहे. वृषभ राशीच्या व्यक्तीच्या कुटुंबातील वातावरण अतिशय आनंदात असल्यामुळे तुमच्या कुटुंबात तुमचा दरारा वाढणार आहे, कुटुंबात तुमचं नावलौकिक वाढणार आहे आणि त्याचबरोबर तुमचं कुटुंबातील वातावरण अतिशय चांगलं असल्यामुळे तुमच्या पण मनात आनंद असणार आहे आणि तुमचे पण दिवस आनंदात जाणार आहे. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे समाजात तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे, समाजात तुमचं नाव होणार आहे आणि कुठल्याही समाजात कार्यात तुम्ही अग्रेसर असणार आहात. मित्रांनो, येणारा 15 दिवसाचा जो कालावधी आहे तो वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यांची भरभराट ह्या होणार आहे. राजकीय क्षेत्रात, व्यावसायिक क्षेत्रात, तुमच्या सामाजिक क्षेत्रात तुमचा दबदबा वाढणार आहे, तुमचं नाव वाढणार आहे आणि तुमचं नाव लौकिक वाढणार आहे. तर मित्रांनो बघा की येणारा जो कालावधी आहे तो 15 दिवसाचा जो फेब्रुवारी महिन्याचा कालावधी आहे तो वृषभ राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला जाणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.